नमस्कार सर्वांना. तर टाकाऊ पासून टिकाऊ अशा वस्तूंचा वापर आपण कसा करायचा ते बघणार आहोत. तर पर्समध्ये बघू शकता, खासकर लेडीज पर्समध्ये अशा प्रकारचं साहित्य असतंच. क्लिप, पिन, लिपस्टिक, सिंदूर पेन्सिल, बरंच काही काही असतं बायकांच्या पर्समध्ये. तर हे असं पर्समध्ये ठेवलं की पटकन सापडत नाही आणि नक्की कोणत्या कप्प्यात काय ठेवलंय ते आठवत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, हा मोबाईलचा जुना बॉक्स आहे, आपण असंच इकडे तिकडे ठेवतो किंवा फेकून देतो, त्याचा काय वापर करायचा म्हणून.
जरासा झूम कर.
तर याचं वरची बाकीची कागदं वगैरे असतात त्या बॉक्समध्ये, ते सगळं बाकीचं मी काढून ठेवलेलं आहे. आणि आता या छोट्या पिना असतात, सेफ्टी पिना आहेत किंवा आपण ज्या निऱ्यांना वगैरे लावतो किंवा पदराला, त्या पिना छोट्या छोट्या त्या पण आहेत. तर ह्या सेफ्टी पिन्स आहेत त्या या छोट्या बॉटलमध्ये ठेवते मी. ही आपण औषधांची बॉटल आहे, होमिओपॅथिक औषधं वगैरे आपण आणतो, त्या रिकाम्या झाल्यानंतर बॉटल अशाच इकडे तिकडे पडण्यापेक्षा, फेकण्यापेक्षा त्याच्यामध्ये ह्या पिना व्यवस्थित बसतात, पटकन सापडतात. छोटे क्लिप, ही पण पिन आहे साडीची. आणि ही छोटी कैची आहे. मी आयब्रो कर-, करण्यासाठी कधी पार्लरमध्ये जात नाही, मी स्वतः घरीच करते स्वतःची आयब्रो. मग मला आयब्रोची कैची अशी लागतेच, तर ती पण याच्यामध्ये बसते. हे सगळे छोट्या छोट्या वस्तू आहेत. सिंदूर पेन्सिल आहे, काजल पेन्सिल आहे. तर या पर्समध्ये ठेवल्या की लवकर सापडत नाहीत, गडबडीच्या वेळेला तर अजिबातच सापडत नाहीत त्या. लिपस्टिक आहे, तुम्हाला मॅचिंग कानातलं घालायचं असेल ड्रेसवर, साडीवर, ते पण याच्यामध्ये बसतं. तर अशा छोट्या छोट्या सगळ्या वस्तू बऱ्यापैकी याच्यामध्ये बसलेल्या आहेत. तरी हा छोटा बॉक्स आहे जुन्या मोबाईलचा. आजकालच्या मोबाईलचे बॉक्स नवीन असतात, त्याच्यामध्ये आणखी साहित्य बसू शकतं तुमचं. असं पर्समध्ये ठेवलं की इकडे तिकडे ते पसरत नाही, सगळ्या पर्समध्ये पटकन सापडतं आपल्याला जे हवं आहे ते बॉक्स काढला की. आणि हे टिकल्यांचं पाकिट आहे, प्रत्येक घरामध्ये असतंच अशा प्रकारे. तर त्याचा वापर कसा करायचा ते बघूया आपण. एका साईडने आधी त्याला मी सेलोटेपने पॅक करून घेते. अशी पाकिटं असतात आपल्या घरात रिकामी झालेली, आपण फेकून देतो. तर एका साईडनं त्याला पॅक केलेलं आहे मी सेलोटेपने व्यवस्थित, आणि हे वरून पॅक असतंच ते अशा प्रकारे. आता एका साईडनं ओपन ठेवलेलं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये या अशा प्रकारचे कार्ड्स असतात आपले,
बस बस.
ते याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही. जेंट्सला काय त्यांचं पाकिट असतं, पण, अ, लेडीजचे तर असे कार्ड असतील तर अशा प्रकारे ठेवून तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता.
म्हणजे जेव्हा गरज पडेल तेव्हा पटकन सापडतात. आणि हा मिठाईचा बॉक्स आहे. मिठाई वगैरे आणली की अशा प्रकारचे बॉक्स आपल्याला येतात घरात, तर त्याचा पण रियूज करूया आपण छानपैकी असा. तर हे दोऱ्याचे रीळ ठेवलेले आहेत मी. आणि सुई आपण कसं करतो तो त्या रीळलाच लावून ठेवतो, पण घ्यायला गेलं की आपलं लक्ष नसलं किंवा गडबडीत ती सुई टोचते हाताला, तर त्याच्यासाठी काय करायचं, ही छोटी डबी गोळ्यांची होमिओपॅथिक औषधांची रिकामी झालेली, त्याच्यामध्ये पाहिजे तेवढ्या सुया बसू शकतात. आणि हे बटन आहेत, एमर्जन्सीला लागतातच आपल्याला. तर बटन, सुया आणि बाकीचं जे काही छोटं मोठं साहित्य असं डब्यामध्ये ठेवलं की सगळ्या डब्यात पसरतं, ते पटकन सापडत नाही, दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही. तर हे बटन पण मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि हे हुक आहेत, खासकर लेडीजला लागतात, ब्लाऊजला आजकाल सगळे हुकच लावतात, त्यामुळे एमर्जन्सीमध्ये असे हुक पण ठेवावे लागतात. ते पण असेच खाली डब्यामध्ये टाकले की इकडे तिकडे पसरतात आणि धाग्यामध्ये वगैरे अडकतात, बरोबर दिसत पण नाही ती. तर असं सगळं व्यवस्थित वेगवेगळं झालेलं आहे. तर या मिठाईच्या बॉक्सचा आणि औषधांच्या छोट्या डब्यांचा व्यवस्थित रियूज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे हा कितीही हलवलं तरी मिक्स होणार नाही. आणखी एक बॉक्स होता माझ्याकडे मोबाईलचा रिकामा, तर त्याच्यातला पण मी कागद काढून घेतलेला आहे. तर काय होतं की आपण फिरायला वगैरे जाताना अशा प्रकारचा चष्मा असतो आपल्याकडे, तर हा पण असाच पर्समध्ये ठेवतो, पण बऱ्याचदा वरून दाब पडल्यामुळे पर्समध्ये इतर पण काही बरं साहित्य असतं त्याच्याबरोबर ठेवल्यामुळे स्क्रॅचेस वगैरे येतात किंवा खराब होतो चष्मा. तर अशा प्रकारे बॉक्स बॉक्समध्ये ठेवून तुम्ही प्रवासात वगैरे किंवा फिरायला गेला, कुठेही जाताना तुम्हाला न्यायचा असेल तर अशा प्रकारे सेफ राहतो, खराबही होणार नाही. आपल्याला कुठेही प्रवासाला जायचं असेल, अगदी एक तो दोन दोन दिवसाच्या प्रवासासाठी किंवा दिवसभराच्या जरी प्रवासासाठी गेलो आपण, तर जास्त साहित्य नसेल तर अशी छोट्या प्रकारची बॅग नेतो आपण. याला दोन छोटे कप्पे आहेत, बघू शकता. पण बाहेरच्या कप्प्यामध्ये साहित्य, काही महत्त्वाचे कागदपत्र, पैसे ठेवले की चोरी जाण्याची जास्त भीती असते, त्यामुळे बाहेरच्या कप्प्यात आपण शक्यतो काही ठेवत नाही प्रवासामध्ये. तर काय करायचं, ही अशी पर्स असते छोटी, आपण दागिने वगैरे विकत घेतले की त्याच्याबरोबर मिळते अशी छोटी पर्स. त्याच्यामध्ये आपली काही छोटी मोठी कागदपत्र असतील महत्त्वाची, पैसे एक्स्ट्राचे किंवा कार्ड्स वगैरे असतात ते याच्यामध्ये ठेवायचे.
आणि या मोठ्या बॅगला एवढे कप्पे असतात की कोणत्या कप्प्यामध्ये काय कोणती कागदपत्र ठेवलेत काही पटकन सापडत नाही आणि लक्षात येत नाही. तर याच्यामध्ये सगळं ठेवलेलं आहे महत्त्वाचं आपलं जे काही साहित्य आहे. आणि याला आता या सेफ्टी पिनने आतल्या कप्प्यामध्ये, एकदम शेवटच्या कप्प्यामध्ये आतल्या साईडला सेफ्टी पिनने याला अटॅच करायचं आहे. याने काय होईल की आपल्याला जे हवं आहे ते पटकन सापडेल आपल्याला. घाई गडबडीमध्ये पैसे किंवा कागदपत्र कोणत्या कप्प्यामध्ये बॅगमध्ये कुठे ठेवले सापडत नाही आणि चोरीचीही जास्त शक्यता असते, त्यामुळे ही आयडिया छान आहे. आता आपल्याला जे हवं आहे ते चैन उघडून पटकन बाहेर काढून आपण चैन बंद करू शकतो आणि कोणाला लक्षातही येणार नाही की शेवटच्या कप्प्यामध्ये आपण हे सगळं महत्त्वाचं ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा, सगळ्या आयडिया कशा वाटल्या सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.